नमस्कार मित्रांनो, आपल्या Marathi Technical Channelवरती आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्वात प्रथम अपडेट मिळायला सुरुवात होईल. तर मित्रांनो, आज आपण एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण या अंतर्गत पाहणार आहोत की ativrushti anudan 2025 अंतर्गत काही शेतकऱ्यांना लाभ जरी मिळाला नसेल तर आता लिस्ट ही जिल्ह्याअंतर्गत लिस्ट ही प्रकाशित होत आहे आणि या अंतर्गत तुमचं जर त्याच्यामध्ये नाव असेल तर तुम्हाला KYC करायचे आहे. त्याच्यानंतर अतिवृष्टी अनुदान अंतर्गत मिळणारा जी काही रक्कम आहे ती तुम्हाला मिळणार आहे. तर या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे आपण ही माहिती बघितलेली आहोत, तर नक्की या व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, ही लिस्ट पाहत असाल की लिस्ट जळगाव जिल्ह्याची आहे. या अंतर्गत आता प्रत्येक जिल्ह्याची लिस्ट ही प्रकाशित होत आहे. मित्रांनो, जर तुम्हाला ativrushti anudan 2025 अंतर्गत जो काही अनुदान असतो तो जर मिळाला नसेल तर आता प्रत्येक जिल्ह्याची यादी ही प्रकाशित होत आहे. जो काही तुमचा तलाठी असेल याच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट साधू शकता आणि जो काही VK number असेल त्या VK number घेऊन तुम्हाला KYC करायची आहे. KYC केल्यानंतरच तुम्हाला जो काही अनुदान असणार आहे तो अनुदान मिळणार आहे. याच्यामध्ये काही सामायिक क्षेत्र असणारे शेतकरी असतील, काही बाधित शेतकरी असतील, अशा शेतकऱ्यांनासुद्धा खूप जणांना जर लाभ मिळाला नसेल तर तुम्ही तलाठीशी संपर्क साधू शकता. संपर्क साधल्याच्या नंतर आता प्रकाशित ज्या काही याद्या झालेल्या असतील त्यांना कॉल करून विचारू शकता किंवा गावातील एक पोर्टल असेल त्यानुसारसुद्धा तुम्ही त्यांना संपर्क करू शकता. तर मित्रांनो, ativrushti anudan अंतर्गत ज्या काही अंतर्गत शेतकऱ्यांना हा अनुदान मिळतो आणि या शेतकऱ्यांना याचा लाभ हा दिला जातो आणि या लाभांतर्गत खूप काही शेतकरी आता बाधित ठरलेले होते. खूप काही शेतकऱ्यांना लाभ हा मिळालेला होता, परंतु अद्याप खूप काही शेतकरी होते की त्यांना लाभ मिळालेला नसेल, कारण की त्यांची एकतर KYC ही झालेली नसेल किंवा फार्मर ID नसेल, अशा प्रकारच्या खूप काही प्रॉब्लेम असतील. त्या कारणाने सुद्धा त्यांना जो काही हा मिळणारा ativrushti anudan 2025चा अनुदान असेल तो त्यांना मिळाला नसेल. परंतु आता परत एकदा ही जे काही याद्या आहेत त्या प्रकाशित होत आहेत आणि या अंतर्गत ज्या शेतकऱ्यांना लाभ मिळालेला नाही आहे त्या शेतकऱ्यांना लाभ हा दिला जाणार आहे. या अंतर्गत सामायिक क्षेत्र असेल तर सामायिक क्षेत्रासाठी तुम्हाला एका शेतकऱ्याच्या नावावरती जो काही अनुदान असेल तो हा मिळत असतो आणि याच अंतर्गत मिळणाऱ्या गोष्टी अंतर्गत ज्या काही कागदपत्र असतील ते तुम्हाला तलाट्यांना द्यावं लागतात. तर मित्रांनो, अशा प्रकारे जर तुमच्या गावात अंतर्गत ज्या काही जमिनी असतील तुमच्या, त्याच्या अंतर्गत तलाठीशी तुम्ही त्यांच्याशी संवाद साधू शकता आणि जो काही मिळणारा अनुदान आहे त्याबद्दल तुम्ही त्यांच्याशी चर्चा करू शकता. तर अशा प्रकारे आपण एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण आपल्या या चॅनल अंतर्गत बघितलेला आहे मित्रांनो, की हा जळगाव जिल्ह्याची लिस्ट आहे. इथे शेतकऱ्याचं नाव असेल, नेम ऑफ the farmer, त्याच्यानंतर गट नंबर असतो आणि एरिया किती हेक्टर किती जमीन आहे आणि डिस्ट्रीब्युमेंट अमाऊंट किती अमाऊंट त्यांना देण्यात आलेली आहे, अशा प्रकारे टोटल त्या लिस्टमध्ये दाखवली जाते. अशा प्रकारची लिस्ट जर आली असेल किंवा विके नंबरची लिस्ट जरी आली असेल तर ते विके नंबर तुम्हाला घ्यायचा आहे आणि जवळच्या तुम्हाला महा ई सेवा केंद्रावरती जाऊन KYC करून घ्यायचं आहे. KYC करून घेतल्याच्या नंतरच जो काही मिळणारा अनुदान आहे तो तुमच्या DBT खात्यामध्ये ट्रान्सफर करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना लाभ मिळाला नसेल तर त्यांनी तलाठीशी संपर्क साधायचा किंवा याद्या प्रकाशित झाल्या असतील तर गावातील जे काही महत्त्वाची मंडळी असतील त्यांना तुम्ही संपर्क साधू शकता. तर एक अशा प्रकारचा एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण अतिवृष्टी अनुदान 2025 अंतर्गतच्या व्हिडिओबद्दल किंवा त्याच्या या योजनेबद्दल थोडक्यात माहिती आपण बघितलेली आहोत. तर आपला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या नातेवाईकांना, मित्रांना नक्की शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांना एक महत्त्वपूर्ण माहिती मिळेल. आणि आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.